सर्वांना नमस्कार. माझे नाव तेजस्वी कृष्णा कांबळे. माझ्या कवितेचा विषय आहे स्त्रीभ्रूण हत्या आणि माझ्या कवितेचे नाव आहे सुंदर जग पाहू दे. आई, ये आई, ऐक ना ग, तुझ्या उदरात जन्म मला घेऊ दे. नको ग हत्या करू माझी, नको ग हत्या करू माझी. हे सुंदर जग उघड्या डोळ्यांनी पाहू दे, हे सुंदर जग उघड्या डोळ्यांनी पाहू दे, हे सुंदर जग उघड्या डोळ्यांनी पाहू दे. वंशाला दिवाच हवा असे बाबा म्हणतात, वंशाला दिवाच हवा असे बाबा म्हणतात. मलाही तुमची कीर्ती जगभर मिरवू दे, मलाही तुमची कीर्ती जगभर मिरवू दे. तो दिवा आहे, मीही पणती आहे, तो दिवा आहे, मीही पणतीच आहे. हे सुंदर जग उघड्या डोळ्यांनी पाहू दे, हे सुंदर जग उघड्या डोळ्यांनी पाहू दे. डोळे उघडण्याआधी का बंद करताय आई, डोळे उघडण्याआधी का बंद करताय? तुमच्या आनंदात मलाही न्हाऊ दे, तुमच्या आनंदात मलाही न्हाऊ दे. किती तो अन्याय सहन करू मी, अगं किती तो अन्याय सहन करू मी. हे सुंदर जग उघड्या डोळ्यांनी पाहू दे, हे सुंदर जग उघड्या डोळ्यांनी पाहू दे. मी मुलगी आहे आई, तूही मुलगीच आहेस ना ग. मी मुलगी आहे आई, तूही मुलगीच आहेस ना ग. एखाद्या फुलाप्रमाणे मलाही उमलू दे, एखाद्या फुलाप्रमाणे मलाही उमलू दे. ते फूल फुलण्याआधी नको ग तोडू, ते फूल फुलण्याआधी नको ग तोडू. हे सुंदर जग उघड्या डोळ्यांनी पाहू दे, हे सुंदर जग उघड्या डोळ्यांनी पाहू दे. का तो मुलगाच हवा सोडा ना अट्टहास, का तो मुलगाच हवा सोडा ना अट्टहास. तेजस्वीचे सांगणे आता तरी ऐकू दे, तेजस्वीचे सांगणे आता तरी ऐकू दे. म्हातारपणी तुम्हाला सहाराही देईनच, म्हातारपणी तुम्हाला सहाराही देईनच. फक्त हे सुंदर जग उघड्या डोळ्यांनी पाहू दे, हे सुंदर जग उघड्या डोळ्यांनी पाहू दे.